viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कोबीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. त्यातच हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया आणि अर्धा चमचा हळद टाकूया. आपण हिरवी हिरवी मिरचीचा वापर केला आहे म्हणून चटणी नाही टाकणार आहे. त्यातच कोबी आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया धुवून. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर कोबी परतून झाली. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत आता व्यवस्थित असं मिक्स मिक्स करून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं छानपैकी कोबी शिजू देऊया. तर दहा मिनटं झाल्यात एकदा परत एकदा आपण व्यवस्थित असे परतून घेऊया. वाफेवरच करणार आहे भाजी. कोबीला असं पण भरपूर असं पाणी सुटले. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. परत पाच मिनटं झाल्यात, परत व्यवस्थित असं परतून घेऊया. अजून पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तरी पण कोबी शिजायला दहा ते पंधरा मिनटं लागतातच. तर आधीमध्ये एकदा दोनदा असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर रेडी झाली आपली कोबीची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.